घाटंजीत कत्तलीसाठी जाणा-या गोवंश तस्करीचा सुपडा साफ. निर्दयतेने गोवंशाची गाडीत कोंबलेल्या अवस्थेतील तीन आयशर वाहने जप्त, रस्त्यातील गयांनाही धडक, ग्रामस्थांनी केला पाठलाग. त्रेसष्ट जनावरांची सुटका, गाडीतील क्रूरपणे कोंबल्याने दोन जनावरे मृत. घाटंजी साखरा मार्गे हैदराबादकडे क्रूरपणे कत्तलीसाठी नेत असलेल्या गोवंश जनावराचे तीन आयशर वाहने घाटंजी पोलिसांनी साखरा व इतर गोरक्षक सहकारी मदतीने पकडून बासष्ट जनावरांची सुटका केली. या कार्यवाहीत निर्दयतेने गाडीत कोंबलेल्या दोन जनावरे मृत होती. ही कारवाई घाटंजी पोलिसांनी गोरक्षक व गांधारी कार्याने मंगळवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास घाटंजी पारवा राज्य मार्गावर साखरा गावच्या परिसरात केली. या कार्यवाही दरम्यान अमीर अली असलफ अली वय तीस रा कामगार नगर नागपूर, इरफान अहमद फिरोज अहमद वय अठ्ठावीस वर्ष रा यशोदानगर नागपूर अशी वाहन चालक वाहक ताब्यात घेण्यात आलेल्यांची नावे आहे. तर यातील दोन वाहन चालक सह आणखी काही घटनास्थळावरून पसार झाल्याचे कळते. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मंगळवार सकाळी शिवणी मार्गे अवैधरित्या तीन आयशर जनावरे भरून वेगात पारवा महामार्गे जात असल्याचे माहिती पोलीस विभागास हाती लागली. यात वाहन क्रमांक एम एच चाळीस सिटी एकवीस सत्त्याण्णव व एम एच चाळीस सी एम बावीस सत्तेचाळीस आणि एम एच चौतीस बीजी एक्क्याण्णव त्रेचाळीस या क्रमांकचे तिन्ही आयशर भरधाव वेगाने येताना साखरा जवळ रस्त्यावर काही बक्या उडविल्याने नागरिकांनी वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहनधारक न थांबता सुसाट वेगात पारवा मार्गे पळविले. यावर गावकरी युवकांनी या तिन्ही वाहनांचा पाठलाग केला. काहींनी या घटनेची माहिती घाटंजी पोलिसांना दिली तेव्हा घाटंजी पोलिसांनी गंभीर्य लक्षात घेत तात्काळ पोलीस वाहनाने या वाहनाचा पाठलाग केला असता आयशर मोटर्स चालकाने पोलिसास जुमानता वाहन थेट पारवा मार्गे यरणगाव रस्त्यावरील खुल्या जागेत वळवले व पोलिसांचे दिशेनी चालविण्याचा प्रयत्न केला. तेव्हा उपस्थित युवकांनी गोवंश तस्करा गाडी वर गोटमार केल्याने यातील एका गाडी चालकास काच फुटून गोटा लागल्याने तस्कर गाडीचालकांनी भीतीपोटी गाडी सोडून पळ काढला. यात गाडीतील पोलिसांनी तपासणी केली असता त्यातील जनावरांना निर्दयपणे कोंबून कत्तलीसाठी वाहतूक होत असल्याचे निष्पन्न झाले. तेव्हा यातील पळ काढणारे पैकी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले.
तेव्हा सदर वाहनं साखरा गावाजवळ सोडून तिन्ही वाहनातील दोन वाहनचालक सह इतर पसार झाले. त्या प्रकरणातील पकडलेली वाहने पोलीस व साखरा येरणगाव येथील युवकांचे मदतीने घाटंजी चौरांबा रोड वरील पांडे यांचे गौरक्षणात आणण्यात आले. येथे गो जनावरांची सुटका करत चारा पाणी टाकण्यात येऊन जप्त वाहने घाटंजी पोलीस स्टेशनला लावण्यात आले आहे. या घटनेचा तपास घाटंजीचे पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन राठोड, पोलीस उपनिरीक्षक विनाश जाधव, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत नागरगोजे, दिनेश जाधव, संदीप गोहणे, प्रणय खोबरकर, वाघमारे इत्यादी सह अन्य पोलीस कर्मचारी करीत आहे. वृत्त लिहेपर्यंत सदर प्रकरणाची पोलीस कार्यवाही सुरू होती. प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, aapki awaz.